भारताची revolutionary scheme UPI, unified payment interface, आता ग्लोबल झालेली आहे. औपचारिकदृष्ट्या जर का बघायला गेलं तर फ्रान्समध्ये आयफेल टॉवरच्या इथं UPI आता लॉन्च करण्यात आलेला आहे आणि म्हणून UPI global झालेला आहे असं म्हणलं जाते. फ्रान्समधील इंडियन एम्बसीने हा एकूणच इव्हेंट ऑर्गनाईज केला होता आणि याद्वारे UPI जागतिक पटलावरती दाखल झालेले आहे. भारत आणि फ्रान्स यांच्यामधील वाढत्या संबंधाचं, दृढ मैत्रीचं प्रतीक म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं UPI आता फ्रान्समध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे आणि आता फ्रान्समध्ये UPIचा वापर केला जाणार आहे. हा नेमका विषय काय आहे ते समजून घेऊयात, याद्वारे काय साध्य होऊ शकतं ते बघूयात आणि UPIची एकूण आकडेवारी, UPI global होणं हेही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. UPIचा उपयोग सध्या आपण प्रत्येक व्यवहारासाठी करतो. म्हणजे कुठेही दुकानामध्ये गेलो तर सर्वप्रथम आता वॉलेटकडे हात न जाता मोबाईलकडे हात जातो, आपण कोड स्कॅन करतो आणि लगेच पेमेंट करतोय. 2023मध्ये भारतात UPIच्या माध्यमातून 18 लाख कोटी रुपयांचे व्यवहार झाले होते आणि ते कोणत्याही अडचणी न येता, म्हणजे अशा आपल्याला बातम्याच येत नाहीत की बाबा UPIमुळे काहीतरी गडबड झाली, जरी सुद्धा ते ट्रान्झॅक्शन फेल झालं तरी सुद्धा 24 तासात 48 तासामध्ये या संदर्भातले पैसे जे आहेत ते सुद्धा रिफंड झालेले आपल्याला दिसून येतात. भारतामध्ये एका महिन्यामध्ये होणारे जे काही कॅशलेस ट्रान्झॅक्शन्स आहेत हे अमेरिकेमध्ये 3 वर्षामध्ये होणाऱ्या एकूण ट्रान्झॅक्शनच्या बरोबरीचे आहेत. थोडक्यात UPI जे आहे भारतामध्ये तरी सध्या पॉप्युलर आहे आणि ते हिट झालेलं आहे. फ्रान्समधील आयफेल टॉवर बघण्यासाठी जे कोणी भारतीय जातील त्यांना आता UPIच्या माध्यमातून तिथं तिकीट बुक करता येणार आहे. UPIद्वारे डिजिटल पेमेंटला प्रमोट करण्याच्या भारताच्या भूमिकेला याच्यामुळे जागतिक बळ मिळेल असा भारत सरकारचा विश्वास याच्यातून दिसून येतोय. प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आलेले होते. ते आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जयपूरमध्ये चहा पित असताना तिथं मॅक्रॉन यांनी UPIद्वारे पेमेंट केलं. याची माहिती त्यांना अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली होती आणि ही एकूणच सिस्टीम जी आहे पेमेंट करण्याची UPIची ती मॅक्रॉन यांना आवडली, त्यांना याच्यातील इनोव्हेशन आवडलं आणि आता भारत आणि फ्रान्स यांच्या सहकार्यानं फ्रान्समध्ये UPI launch करण्यात आलेला आहे. जुलै 2023 मध्ये भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फ्रान्सच्या दौऱ्यावरती गेले होते आणि तिथे भारतीयांना उद्देशून भाषण करताना ते म्हणाले होते की UPI payment जे आहे येणाऱ्या काळामध्ये फ्रान्समध्ये चालणार आणि तसा करार केल्याचं सुद्धा त्यांनी तिथं सांगितलेलं होतं. आणि आता त्यांनी हे जे काही तिथं भाषण केलेलं होतं ते पूर्णत्वास गेलं असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. इंटरनॅशनल पेमेंट्स लिमिटेड आणि फ्रान्सच्या लायरा कलेक्ट यांच्याद्वारे फ्रान्स आणि युरोपमध्ये UPI लागू करण्याचा करार झालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. UPI भारतामध्ये 2016 मध्ये लॉन्च झालं होतं. याला नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशनने बनवलेलं आहे, ज्याद्वारे डायरेक्ट खात्यावरती पैसे पाठवत येतात. म्हणजे जर का तुम्हाला व्यक्तीचा मोबाईल नंबर माहिती असेल किंवा त्याचा अकाउंट नंबर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला अगदी सहजपणे त्याच्या खात्यावरती पैसे पाठवता येतात. UPIच्या आधी पेटीएम वॉलेट वगैरे वापरलं जायचं, पण त्याच्यावरती पैसे अडकून राहायचे. KYCचं सुद्धा नाटक वेगळं होतं, पण UPIमध्ये अशा कोणत्याही अडचणी नाहीत. तुमचं अकाउंट जर का तुम्ही UPI सोबत लिंक केलं तर अकाउंटमध्ये पैसे असतील तर ते तुम्ही समोरच्याला निश्चितपणे पाठवू शकता, जितकी समोरच्याची गरज आहे, जितके तुम्हाला पैसे द्यायचे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे हे UPI transaction आपण करतो त्याच्यावरती सध्या तरी झिरो चार्ज आकारला जातो आणि तसं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. रिअल टाइम फंड ट्रान्सफर या ठिकाणी केला जातो. 24/7 या ठिकाणी तुम्ही फंड ट्रान्सफर करू शकता. आता बघा, RTGS घ्या किंवा IMPS घ्या, हे RBIच्या अंडर येतं. म्हणजे तुम्ही जर का RTGS केलं तर ते 2-3 तासाने रिफ्लेक्ट होतं, अगदी लगेच 0 मिनिटात होत नाही. आणि त्याच्या अगदी विरोधात UPI जे आहे समोरच्या रिअल टाईममध्ये समोरच्याच्या अकाउंटवरती पैसे जे आहेत ते रिफ्लेक्ट होतात. आणि UPI सुद्धा IMPSच्या धर्तीवरती काम करतं, 24/7 ते काम करतं. इथे OTPचं झंझट नाहीये, कार्ड नंबरचं झंझट नाहीये, एक्सपायरी डेट टाकायची गरज नाही, CVV वगैरे असं कोणतंही तुम्हाला इथं लागत नाही. आणि म्हणूनच जास्तीत जास्त लोकांनी ज्या ज्या कुणाजवळ बँक अकाउंट आहे, बँकेवरती पैसे आहेत, त्या सगळ्यांनी UPI वापरायला सुरुवात केलेली आहे. डिसेंबर 2023 मध्ये 1200 कोटीपेक्षा, म्हणजे हे नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन सांगतोय, 1200 कोटीपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन्स या UPI द्वारे झालं असं भारत सरकारने सांगितलं होतं. आणि ज्यावेळेस आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे आफ्रिकेच्या दौऱ्यावरती गेलेले होते तर तिथे तिथल्या देशांना संबोधित करताना सुद्धा त्यांनी UPI किती महत्त्वाचं आहे आणि UPI द्वारे काय काय साध्य करता येऊ शकतं सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे युरोपमध्ये तर येणाऱ्या काळामध्ये UPI hit होईलच, म्हणजे फ्रान्सपासून सुरुवात झालेली आहे, करार सुद्धा फ्रान्स आणि युरोप असा केलेला आहे, म्हणजे युरोपमध्ये ते लागू होईल, पण त्याच्या पाठोपाठ लॅटिन अमेरिका आणि जे आफ्रिकन देश आहेत तिथे सुद्धा UPI खूप चांगल्या पद्धतीने राबवलं जाऊ शकतं, UPI तिथं सुद्धा हिट होऊ शकतं असा भारत सरकारचा विश्वास आहे. आणि UPI संदर्भात अजूनपर्यंत तरी कोणती निगेटिव्ह अशी बातमी किंवा इन्फॉर्मेशन समोर आलेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण जगभर हे UPI घेऊन जाण्याची आणि त्याला पूर्णपणे ग्लोबल बनवण्याची इच्छा लवकरच पूर्णत्वास जाईल ही या ठिकाणी आपली अपेक्षा आहे आणि या अपेक्षेविषयी शंका घेण्याचं कोणतंही कारण नाही. आपल्या इथं हिट आहे, देशभर हिट आहे, जगभर सुद्धा हे निश्चितपणे हिट होणार. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.